चला, तर आज आपल्याला कोणता धडा पाहायचा आहे? सोळावा धडा आहे आपला पृष्ठफळ व घनफळ. आता पहा, पृष्ठफळ आणि घनफळ. पृष्ठफळ आणि घनफळ काढण्या काढण्यासाठी प्रथम आपल्याला ती आकृती माहित असायला पाहिजे की आकृती कोणत्या प्रकारातली आहे किंवा कोणती आकृती आहे, बरोबर. सरासरी आपण पृष्ठफळ व घन हे घनाचं काढतो, इष्टिका चित्तीचं काढतो, वृत्तचित्तीचं काढतो, शंकूचं काढतो, दंडगोलाचं सुद्धा आपण पृष्ठफळ व घनफळ त्या ठिकाणी काढू शकतो. या पाठामध्ये पृष्ठफळ व घनफळ काढण्यासाठी आपल्याला इष्टिका चित्ती, घन आणि कुठलं दिलेलं आहे, इष्टिका चित्ती एक आहे, घन एक आहे आणि वृत्तचित्ती एक या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. तर आपल्याला या इष्टिका चित्तीचं, वृत्तचित्तीचं, अजून घनाचं पृष्ठफळ व घनफळ या ठिकाणी काढायचं आहे. एवढ्याच गोष्टी या ठिकाणी शिकायच्या. घन, इष्टिका चित्ती आणि वृत्तचित्ती याचं काय काढायचं आपल्याला? पृष्ठफळ आणि घनफळ. म्हणजे आपल्याला तीन आकृत्यांबद्दल या ठिकाणी माहिती जाणून घ्यायची. प्रथमतः घनाबद्दल आपण माहिती जाणून घेऊ. हा आहे घन. हा काय आहे? घन. आता हा घन जो आहे, या घनाला प्रथमतः मी तुम्हाला सांगतो, या घनाला आठ पृष्ठे आहेत. घनाला किती पृष्ठे आहेत? आठ पृष्ठे या ठिकाणी आहेत. कोणते कोणते हो? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. घनाला किती पृष्ठे आहेत? सहा पृष्ठे आहेत. घनाला किती पृष्ठे आहेत? सहा पृष्ठे आहेत. या घनाच्या या घनाच्या प्रत्येक पृष्ठाची, समजा आता आपण या घनाचा हा पृष्ठ घेऊ, या घनाच्या या पृष्ठाला किती बाजू आहेत? चार बाजू आहेत. मग या चारही बाजू समान आहेत का हो? या चारही बाजू समान आहेत का? ही बाजू समान ही आहे, ही बाजू समान, म्हणजे ह्या चारही बाजू कशा आहेत? समान आहेत. म्हणजे यावरून आपल्याला अशी व्याख्या करता येईल, ज्या आकृतीच्या प्रत्येक पृष्ठांच्या सर्व बाजू या समान असतात त्या आकृतीला आपण घन म्हणतो. आणि तिला किती पृष्ठे असतात एकूण? सहा पृष्ठ. आता मला सांगा, आता मला सांगा, या पृष्ठाच्या सर्व बाजू समान आहेत, मग या पृष्ठाला ही बाजू कॉमन आहे का नाही? या बाजूप्रमाणे या सगळ्या बाजू समान आहेत. याचा अर्थ या घनाचे जेवढे काही पृष्ठ असतील त्याच्या जेवढ्या काही बाजू असतील ती प्रत्येक बाजू ही कशी असणार आहे? समान मापाची असणार आहे. आणि म्हणूनच आपण त्याला काय म्हणतो? घन म्हणतो. लक्षात आलं? लक्षात आलं? आता या घनाचं प्रथमतः आपल्याला काय पाहायचंय? या घनाचं आपल्याला पृष्ठफळ पाहिजे. घनाचे पृष्ठफळ पहा, घनाचे पृष्ठफळ. आता पृष्ठफळ म्हणजे काय? म्हणजे या घनाचं पृष्ठफळ म्हणजे याचा अर्थ एकूण क्षेत्रफळ असतं. आता पृष्ठफळ काढण्यासाठी मला काय करावं लागेल? पहिल्यांदा या घनाच्या एका बाजूचं क्षेत्रफळ काढावं लागेल. या घनाच्या काय करावं लागेल मला? एका बाजूचं काय करावं लागणार आहे? क्षेत्रफळ काढावं लागणार आहे, बरोबर? मग मी एका बाजूचं जर क्षेत्रफळ काढलं, एका बाजूचं जर क्षेत्रफळ काढलं, आता या घनाच्या एका बाजूचं जे कुठलं क्षेत्रफळ असणार आहे तेवढं क्षेत्रफळ या बाजूचं असणार आहे, तेवढं क्षेत्रफळ या बाजूचं असणार आहे, तेवढं क्षेत्रफळ या बाजूचं असणार आहे, तेवढं क्षेत्रफळ या बाजूचं आणि या बाजूचं असणार आहे. का असणार आहे या प्रत्येक घनाच्या म्हणजे याच्यावरून आपल्या लक्षात काय आलं तर घनाच्या बाजू प्रत्येक बाजूचं क्षेत्रफळ हे कसं असणार आहे? समान असणार आहे. आणि त्या घनाच्या सर्व बाजूंच्या क्षेत्रफळाची बेरीज म्हणजेच त्या घनाचं काय असणार आहे आपल्याला? पृष्ठफळ असणार आहे. घनाचं पृष्ठफळ लक्षात आलं? सगळ्यांच्या लक्षात आलं? चला मग आता मला सांगा, मग आता मला सांगा या घनाच्या या घनाच्या एका बाजूची लांबी एका बाजूची लांबी दोन सेंटीमीटर आहे. बाजूची लांबी किती आहे? दोन सेंटीमीटर आहे, बरोबर? मग घनाचे एकूण पृष्ठफळ बरोबर एका बाजूचं क्षेत्रफळ काढावं लागेल अगोदर आपल्याला. मग एका बाजूचं क्षेत्रफळ काढण्यासाठी काय करावं लागेल? या बाजूचा वर्ग करावा लागेल. चौरस आहे ना हा, चारी बाजू समान, चौरसाचं क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. पण एका बाजूचं क्षेत्रफळ काढावं लागेल आणि एका बाजूच्या क्षेत्रफळाची आपल्याला असे सहा बाजूच्या क्षेत्रफळाची बेरीज घ्यावं लागेल प्रत्येक बाजूची. म्हणजे याला गुणिले काय करावं लागेल? सहा करावं लागेल. गुणिले काय करावं लागेल? लक्षात आलं मी काय केलं? म्हणजे एकूण बाजू सहा आहे, पण एका बाजूच्या क्षेत्रफळाची सहा पट करावं लागेल, म्हणजे त्याचं काय निघाल? एकूण पृष्ठफळ आपल्याला त्या ठिकाणी निघाल. लक्षात आलं मला काय सांगायचं नाही? चला मग घनाचे पृष्ठफळ बरोबर घनाचे पृष्ठफळ बरोबर सहा गुणिले बाजूचा वर्ग.
वर्ग.
हे काय झालं आपलं सूत्र झालं. हे काय झालं? सूत्र झालं. ठीक आहे. घनाची बाजू आपण दोन सेंटीमीटर घेतलेली आहे. मग आता या ठिकाणी आपल्याला घनाची बाजू जर दोन सेंटीमीटर असेल तर त्याचं एकूण पृष्ठफळ किती आणि त्याचं एकूण घनफळ किती हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी पाहायचं, काढता आलं पाहिजे, काढता आलं पाहिजे. बघा पहा, हा चला मग आता बरोबर हा सहा गुणिले बाजू किती आहे आपली?
दोन सेंटीमीटर.
दोनचा वर्ग, दोनचा वर्ग. चला सहा गुणिले दोनचा वर्ग म्हणजे किती आला?
चार सेंटीमीटर.
काय चार, काय चार, काय चार,
सेंटीमीटर.
काय चार?
सेंटीमीटर.
हे दोन म्हणजे घनाची बाजू किती आपली? दोन सेंटीमीटर आहे. मग काय येणार आहे इथं?
दोन सेंटीमीटर.
काय येणार आहे?
चार सेंटीमीटर.
चार सेंटीमीटरचा
वर्ग.
बरोबर. मग आता घनाचं एकूण पृष्ठफळ काढताना चार सेंटीमीटरच्या वर्गाची सहा पट करायची आहे. मग एकूण सॉरी पृष्ठफळ काढताना मग पृष्ठफळ बरोबर घ्या साइन चौक चोवीस सेंटीमीटरचा
चोवीस. वर्ग.
पृष्ठफळ लक्षात आलं?
हो.
पृष्ठफळ सगळ्यांच्या लक्षात आलं का?
हो.
मला उत्तर पाहिजे आहे. सगळ्यांच्या लक्षात आलं? चला आता आपण घनफळ बघू. आता आपण काय बघायचंय? घनफळ बघू. आता आपल्याला काय पाहायचंय? घनाचे घनफळ. ओके, आता काय पाहायचं आपल्याला? घनाचे घनफळ. मग मला सांगा, आता हा दोन बाय दोन चा घन आहे. घनाची बाजू किती दिलेली आहे आपल्याला? दोन सेंटीमीटर. तर या ठिकाणी घनाचं घनफळ काढण्याचं आपल्याला सूत्र आहे. पहा, घनाचे घनफळ बरोबर बाजूचा बाजूचा
वर्ग.
आणि चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा घन. चौरसाचं क्षेत्रफळचं सूत्र आहे बाजूचा वर्ग. घनाचे घनफळ बरोबर बाजूचा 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 घन. आम्हाला एवढं आमचं अवघड आहे की आम्ही काय करावं? आम्हाला घनाचं घनफळ बरोबर काय आणि बाजूचं आपलं चौरसाचं क्षेत्रफळ बरोबर काय आणि पृष्ठफळाचं एकक कसं तयार झालं, काय एकक येणार आहे, या गोष्टी आमच्या टकोऱ्यात राहत नाही. कारण आमच्या टकोऱ्यात काय आहे? मेंदू नाही. आहे का तुमच्या डोक्यामध्ये मेंदू? मग का नाहीत लक्षात राहत या गोष्टी? आम्ही आमच्या मेंदूला ताणच देत नाही सर. आम्ही आमच्या मेंदूला घासतच नाही. बघा, कुठल्याही धातूला घासल्याशिवाय त्या धातूला चकाकी निर्माण होते का? तसं आपल्या मेंदूला अभ्यासाचा ताण आपण दिला पाहिजे, त्यावेळेस आपल्या मेंदूला काय होणार आहे? ज्ञानाची चकाकी येणार. ज्या वेळेस अभ्यासाचा ताण आपण आपल्या मेंदूला देणार आहोत त्याच वेळेस आपल्या मेंदूला कशाची चकाकी येणार आहे? ज्ञानाची चकाकी येणार. आणि जर ज्ञानाची चकाकी आपल्या मेंदूला आली तर आपलं आयुष्य कसं बनणार आहे? सुखकर बनणार आहे, सुखी बनणार आहे. कुठेतरी एखाद्या ठिकाणी चांगल्या मोठ्या पदाला तुम्ही जाचाल, चांगली नोकरी लागेल तुम्हाला, त्या पद्धत. लक्षात आलं? लक्षात आलं? चला बघा या ठिकाणी तुम्हाला पेज नंबर ऐंशी वर एक आकृती दाखवली पहा, दोन सेंटीमीटरच्या घनाची. याच्यामध्ये एक एक सेंटीमीटरचे किती घन बसलेत रे? पहा, वरी चार आणि खाली चार, आठ घन बसले, बरोबर आहे? एक एक सेंटीमीटरचे. आता एक सेंटीमीटरचा जर घन असेल तर त्याचं घनफळ किती असणार आहे? एक घन सेंटीमीटर. मग असे घन किती बसलेत त्या ठिकाणी? आठ घन बसलेत. मग आठ घनाचं किती सेंटीमीटर घनफळ असणार आहे? किती घन सेंटीमीटर? एक एक सेंटीमीटरचा जो काही घन आहे त्याचं घनफळ असणार आहे एक घन सेंटीमीटर. मग असे आठ घन त्या ठिकाणी बसलेत दोन बाय दोनच्या घनामध्ये. या ठिकाणी आकृती बघा तुम्ही, दिलेली का नाही आकृती त्या पद्धतीने. मग त्याचं घनफळ किती असणार आहे एकूण आठ घनाचं? आठ घन सेंटीमीटर. मग याचा आठ घन सेंटीमीटर येते का बघू आपण. याचं जर आठ घन सेंटीमीटर आलं तर आपलं सूत्र पण बरोबर आहे आणि आपण सोडवलेलं पण बरोबर आहे असं आपल्याला या ठिकाणी मानता येईल, बरोबर? चला मग घनाचे घनफळ बरोबर हे आपलं सूत्र आहे, ठीक आहे. मग आता मला सांगा, लिहा घनफळ बरोबर बाजूचा घन, बाजू किती आपली? दोन सेंटीमीटर. याचा काय करायचा आहे? घन करा. हे मला एकक इथं लिहायची गरज नाही, पण प्रत्येक वेळेस तुमच्यामुळे लिहावं लागेल, कारण फायनल उत्तरामध्ये तुम्ही एकक चुकवायला लागेल. चला मग काय करावं लागेल मला? दोनचा घन आठ आणि सेंटीमीटरचा
आठ. घन.
म्हणजे किती? घनफळ बरोबर पहा, घनफळ बरोबर आठ सेंटीमीटरचा घन किंवा आठ घन सेंटी. लक्षात आलं? लक्षात आलं घनफळ? आता आपण तिथं पण आठ काढलं होतं, इथं पण आठ आलं, बरोबर आहे नाही? आता पहा घनाच्या बाबतीत परत तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवतो, थोडीशी आपल्याकडे आकृती छान आहे. हा काय आपला घन आहे. या घनाचा प्रत्येक पृष्ठ हा समान आहे. पहा, या हा पृष्ठ याच्यावर टेकल्यावर समान दिसतो का नाही? हा जर याच्यावर टेकल्यावर समान दिसतो, म्हणजे या घनाचा प्रत्येक पृष्ठ हा कसा आहे? समान आहे. आणि या घनाला किती पृष्ठ आहेत पहा, एक, दोन, तीन, हा चार, पाच आणि सहा पृष्ठ. लक्षात आलं तुमच्या? लक्षात आलं? चला आता काय करा, सर्वांनी हे घनाचं लिहून घ्या, नंतर आपण इष्टिका चिठ्ठीचं पाहू. लवकर लिहून घ्या. पहा आता तुम्हाला या ठिकाणी एक द्रवाचं घनफळ म्हणून एक तुम्हाला या ठिकाणी माहिती सांगितलेली आहे. तर पहा, द्रवाचे आकारमान म्हणजेच द्रवाचे घनफळ होय. द्रवाचे आकारमान मोजण्यासाठी आपण मिलीलिटर किंवा लिटर ही एकके आपण काय करत असतो, वापरत असतो.
आता पहा, या ठिकाणी तुम्हाला एक सोबत एक आकृती दिलेली आहे. त्या आकृतीच्या प्रत्येक बाजू किती आहे? दहा सेंटीमीटरचा एक तुम्हाला काय दिलेला आहे त्या ठिकाणी घन दिलेला आहे. आता या दहा सेंटीमीटरच्या घनामध्ये जर तुम्ही पाणी भरलं तर ते किती लिटर पाणी मावेल हे आपल्याला जर काढायचं असेल तर आपण या ठिकाणी काय करतो, अगोदर काय करतो, त्याचं घनफळ काढतो आणि त्या घनफळाला त्या घनफळाला ते घनफळ आपण सेंटीमीटर मध्ये काढतो आणि सेंटीमीटर मध्ये घनफळ जर मीटर मध्ये जरी असेल तरी त्या घनफळाला आपल्याला सेंटीमीटर मध्ये कन्व्हर्ट करावं लागतं आणि सेंटीमीटर मध्ये कन्व्हर्ट करून त्याला एक हजार न जर आपण भागलं तर त्या ठिकाणी काय होतं, आपल्याला एकूण किती लिटर पाणी त्या ह्याच्यामध्ये बसेल हे सुद्धा नाही. जर आपल्याकडे आता आपण सर्वांनी हौद बघितलेले शेतामध्ये असतात, हौद हे इष्टिका चितीच्या आकाराचे असतात पहा, या आकाराचे, बरोबर. तर त्या हौदाची आपल्याला ही लांबी दिली, ही म्हणजे लांबी, ही म्हणजे रुंदी आणि ही म्हणजे काय आहे, उंची आहे. ह्या तीन गोष्टी जर त्या हौदाच्या आपल्याला सांगितल्या तर त्या हौदामध्ये किती पाणी बसेल हे आपल्याला काढता येतं, हे आपल्याला काढता येतं. एमपीएससीच्या लेवलला सुद्धा हे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. ठीक आहे, चल पाहू मग आपण. पहा, तर आता एका लिटर मध्ये एका लिटर मध्ये किती मिलीलिटर असतात रे? एक हजार काय असतात? मिली लिटर. हे तर सगळ्यांना माहिती आहे, हे तर काय सगळ्यांना माहिती. मग एक लिटर पाणी बसण्यासाठी त्याचं घनफळ किती यायला पाहिजे? किती यायला पाहिजे? एक हजार घन सेंटीमीटर. म्हणजे एक हजार घन सेंटीमीटर मध्ये एक हजार घन सेंटीमीटर जागेमध्ये किती लिटर पाणी बसतं? एक लिटर म्हणजेच एक हजार एक हजार मिलीलिटर. मी आपल्या चॅनलवर एक छोटासा शॉर्ट व्हिडिओ आहे, एक सात मिनिटाचा, ज्याच्यामध्ये एककाचं रूपांतर कसं करायचं हे तुम्हाला एका छोट्याशा ट्रिक मध्ये मी सांगितलेलं आहे. सांगितलेलं का नाही? ते कल हम दोनों मिलेंगे डिस्को क्लब में, मिलेंगे metre litre gram centimetre deca hecto दिलेलं आहे ना, त्या पद्धतीने एकदा ते बघून घ्या. वाटलं तर मी परत तुम्हाला एखाद्या दिवशी ते शिकवेल. ठीक आहे, चला तर मग आपण काय करू, अगोदर आपण काय करू, इष्टिका चित्तीचे एकूण पृष्ठफळ व इष्टिका चित्तीचे घनफळ हे आपण या ठिकाणी अगोदर आपल्याला काय पाहायचं आता, लाल का पेन कुठे रे? आता काय पाहायचं आपल्याला, इष्टिका चित्ती.
पहिला भाग काय पाहायचा इकडं आपल्याला? पृष्ठफळ. ठीक आहे, ठीक आहे. आणि इकडं काय पाहायचं आपल्याला? काय पाहायचंय?
घनफळ.
घनफळ. ठीक आहे. आता पहा, इष्टिका चितीची आकृती जी आहे ही इष्टिका चितीची आकृती आहे. या इष्टिका चितीच्या आकृतीला, या इष्टिका चितीच्या आकृतीमध्ये किती पृष्ठ आहेत हो?
सहा.
किती पृष्ठ आहेत? किती पृष्ठ आहेत? सहा पृष्ठ आहेत. पृष्ठ किती आहेत? सहा पृष्ठ आहेत. मग आता मला सांगा, मग आता मला सांगा, या इष्टिका चितीचे सहाच्या सहा पृष्ठ समान आहेत का?
नाही.
नाही. या इष्टिका चितीचा हा गुणधर्म आहे की इष्टिका चितीचा समोरासमोरील पृष्ठ हे कसे असतात? समान असतात. म्हणजे या पृष्ठाच्या समोरील हा पृष्ठ कसा असणार आहे? समान असणार आहे. याच्या समोरील हा पृष्ठ समान असणार आहे. याच्या समोरील हा पृष्ठ कसा असणार आहे? समान असणार. लक्षात आलं? सगळ्यांच्या लक्षात आलं? आता बघा, आता पहा, या इष्टिका चितीमध्ये, या इष्टिका चितीमध्ये ही जी काही बाजू आहे खालची, ही बाजू काय आहे आपली? लांबी आहे. ही बाजू काय आहे हो?
उंची.
उंची आहे. आणि ही बाजू काय आहे?
रुंदी.
रुंदी आहे. मग इष्टिका चितीचं पृष्ठफळ काढताना सहाही पृष्ठांचं आपल्याला क्षेत्रफळ काढून त्याची बेरीज करावं लागेल, बरोबर? मग आता या इष्टिका चितीची ही लांबी चार सेंटीमीटर आहे. लांबी किती आहे?
चार.
चार सेंटीमीटर आहे. आणि ही जी काही रुंदी आहे ही रुंदी किती आहे? दोन सेंटीमीटर आहे. आणि ही उंची किती सेंटीमीटर आहे? तीन सेंटीमीटर आहे. लक्षात आली आकृती? आकृती सगळ्यांच्या लक्षात आली का?
हो.
सगळ्यांच्या काही तर काढून दाखवू आकृती, बरोबर आहे? जमतंय का नाही? पहा, ही काय आहे आपली? लांबी आहे. लांबी किती सेंटीमीटर दिलेली मी?
चार.
चार सेंटीमीटर. ही रुंदी आहे, रुंदी किती सेंटीमीटर दिलेली आहे?
दोन.
दोन सेंटीमीटर. आणि ही काय आहे? उंची आहे. उंची किती सेंटीमीटर दिलेली?
तीन सेंटीमीटर.
तीन सेंटीमीटर. याचा आपल्याला एकूण पृष्ठफळ आणि घनफळ आपल्याला काढायचं, बरोबर? मग आता मला सांगा, मग आता मला सांगा, याच्या या बाजूचं जर मला क्षेत्रफळ काढायचं असेल, या बाजूचं म्हणजे या बाजूचं जर क्षेत्रफळ काढायचं असेल तर ही बाजू कोणत्या आकाराची आहे हो? आयत आकृती आहे का नाही?
हो.
मग आयताचं क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी.
लांबी गुणिले रुंदी.
मग बघा, अं, इथं काढून दाखवू. पहा, पहिल्या बाजूचं लांबी गुणिले लांबी गुणिले रुंदी, म्हणजे ही बाजू गुणिले हे बाजू बरोबर काय येणार आहे?
रुंदी. रुंदी.
या बाजूचं क्षेत्रफळ येणार आहे. परंतु या बाजूची समोरची बाजू समान आहे का नाही? म्हणजे याची काय करावं लागेल मला? दुप्पट करावं लागेल. याची काय करावं लागेल? दुप्पट. म्हणजे ह्या दोन बाजूचं संपलं. आता ह्या बाजूचं येऊ. हा पण आयताकृती आहे, हा दोन सेंटीमीटर आहे आणि हा किती सेंटीमीटर आहे? दिसत असेल जरी चौरस तरी आपण समजून घ्या. ठीक आहे, हा तीन सेंटीमीटर आहे. असं बी ही लांबी जरा थोडीशी जास्तच वाटते ना याची. हा चला, मग याचं आता हे दोन तर संपले आपले, हा आणि हा संपला. आता हा आणि हा घेऊ, या दोन्हीची बेरीज काढू. हा चला, याचं क्षेत्रफळ काढावं का कसं काढावं लागेल मला? ही काय आहे आपली रुंदी आणि ही काय आहे उंची.
उंची.
लांबी नाही, लांबी इकडे.
उंची.
ही काय आहे? उंची. म्हणजे या ठिकाणी काय करू मी? रुंदी गुणिले रुंदी गुणिले उंची.
उंची.
परंतु याच्यासारखा समान भाग समोर आहे म्हणून याची पण काय करावं लागेल मला? दुप्पट करावं लागेल. आता मला सांगा, हा हे दोन भाग संपले, हा दोन हे दोन भाग पण संपले, आता मग फक्त हा आणि हा भाग राहील. मग या भागाचा जर काढायचा असेल तर ही काय आहे आपली? काय आहे?
लांबी.
लांबी. ही काय आहे? अधिक. ही काय आहे? लांबी गुणिले ही झालं, आणि ही काय आहे आपली? रुंदी, बरोबर. परंतु याच्यासारखा समान भाग कुठे आहे? इकडे. याची पण काय करावं लागेल? दुप्पट. मला तुम्हाला काय सांगायचंय, सूत्र कसं तयार झालं हे पाठ करण्यापेक्षा सूत्र आपल्याला समजून घ्यायचं, सूत्र आपल्याला समजून घ्यायचंय. आणि जेव्हा ते तुम्हाला परफेक्ट रित्या समजेल त्यातच माझा आनंद असणार, त्यातच माझं समाधान असणार. नाहीतर मी विचारलं दोन सेंटीमीटर बाजू असलेल्या घनाचे घनफळ काढा, मग आम्ही दोन सेंटीमीटरचा घन केला, दोनचा घन आठ. मग म्हटलं उठ उठ माधुरी, सांग क्षेत्रफळ. मग माधुरी काय म्हणणार? आठ सेंटीमीटर सर. असं नाही, या ठिकाणी आपण दोनचा घन केला, मग त्याच्या एककाचा सुद्धा आपल्याला काय करावं लागेल? घन करावं लागेल. मग परफेक्ट उत्तर किंवा बरोबर उत्तर काय असणार आहे? सर घनाचे घनफळ बरोबर आठ घन सेंटीमीटर किंवा आठ सेंटीमीटरचा घन वर्ग आहे का अजून? आठ सेंटीमीटरचा वर्ग घन. आठ, तुम्ही सुद्धा मला कन्फ्युज करून टाकायला लागला. आठ सेंटीमीटरचा घन असं जर तुम्ही उत्तर सांगितलं तर मग मी म्हणणार वा छान छान माधुरी, बस झालं. चला आता आपण बघा, आता याची जर सर्वांची जर आपण बेरीज केली तर आपलं काय निघणार आहे? एकूण पृष्ठफळ निघणार, एकूण पृष्ठफळ. मग या ठिकाणी मी लिहितो पृष्ठफळ बरोबर दोन गुणिले लांबीला आपण एल म्हणतो, रुंदीला आपण ब्रेथ बी म्हणतो, ठीक आहे. अधिक दोन गुणिले हा रुंदीला बी म्हणतो, उंचीला काय म्हणतो? हाईट. एच का म्हणतो तर हाईट. रुंदीला आपण ब्रेथ म्हणजे रुंदी, लांबीला लेंथ म्हणजे लांबी. परत अधिक दोन गुणिले लांबी म्हणजे एल गुणिले रुंदी म्हणजे बी. आता मला सांगा या प्रत्येक पदामधून काही कॉमन निघेल का आपल्याला? दोन कॉमन निघेल, कारण दोन प्रत्येकाच्या गुणाकारात आहे. मग मी जर दोन ला कंसाच्या बाहेर काढलं मग पहा हे कशाचं पृष्ठफळ पाहतोय आपण? हा इष्टिका चितीचे हा इष्टिका चितीचे पृष्ठफळ, बरोबर. सूत्र तयार झालं ना आपलं आता? हा चला, दोन गुणिले मोठ्या कंसात, दोन गुणिले मोठ्या कंसात काय लिहिता येईल मग मला पहिल्यांदा? एल गुणिले बी, एल गुणिले बी अधिक हा बी गुणिले एच अधिक परत
एल गुणिले
चुकलं का रे? लांबी रुंदी रुंदी उंची,
उंची उंची
इथं उंची गुणिले रुंदी येईल ना रे? हा रुंदी नाही येणार, इथं लांबी येईल,
लांबी गुणिले उंची.
उंची गुणिले लांबी, बरोबर आहे ना?
लांबी. हम्म.
याचा क्रम कसा लक्षात ठेवायचा मी सांगतो तुम्हाला. एच इंटू एल, इथं थोडस कन्फ्युजन झालं आपल्याला, ठीक आहे. या ठिकाणी काय येणार आहे मग? उंची गुणिले लांबी. बघा लांबी रुंदी, परत रुंदी आणि उंची, उंची नंतर कशाच क्रम येणार आहे? परत उंची गुणिले लांबी. म्हणजे या ठिकाणी सूत्र काय तयार होतं? दोन गुणिले दोन गुणिले आपलं कंसामध्ये हा एल गुणिले बी अधिक बी गुणिले एच अधिक एच गुणिले एल. एच गुणिले एल करा किंवा एल गुणिले एच करा, पण आपण एच गुणिले काय करू?
एल.
एल. हे काय झालं आपलं सूत्र तयार झालं. कशाचं सूत्र? इष्टिका चितीचं पृष्ठफळ, एकूण पृष्ठफळ, इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळ. आता मला सांगा, आता मग आपल्याला क्षेत्र एकूण पृष्ठफळ काढता येईल. थोडस अवघड आहे पण लक्षात असू द्या, खूप महत्वाचा पार्ट आहे. मला खूप छान पद्धतीने आमच्या सरांनी शिकवलं होतं.
ठीक आहे, त्या ठिकाणी मी तुम्हाला दिलेलं आहे. ही म्हणजे काय आपली लांबी आहे, ही काय आहे रुंदी आहे, ही काय आहे उंची आहे. ही उंची म्हणजे एच आहे, ही रुंदी मध्ये बी आहे आणि ही लांबी म्हणजे एल आहे. मग आता त्या किमती याच्यामध्ये ठेवून आपण चार सेंटीमीटर लांबी, दोन सेंटीमीटर रुंदी व तीन सेंटीमीटर उंची असलेल्या इष्टिका चितीचं एकूण पृष्ठफळ काढू शकतो. काढू शकतो का नाही? चला मग आता मला सांगा, मग आता मला सांगा मांडा किमती. हा दोन गुणिले कंसात एल किती आपला चार, बी किती आहे दोन, अधिक बी किती आहे एच किती आहे तीन, अधिक एच किती आहे आणि एल किती आहे चार.
चार. दोन. दोन. तीन. तीन. चार.
लक्षात आलं? लक्षात आलं? आता या ठिकाणी सूत्र काय येणार आहे आपलं? हे चार सेंटीमीटर आणि सेंटीमीटर याचा सेंटीमीटरचा वर्ग होणार आहे, पृष्ठफळ आपलं वर्गामध्येच येणार आहे. चला दोन गुणिले हा हा चार दोन्ही आठ अधिक तेत्रिक सहा अधिक चार त्रिक सेंटीमीटरचा वर्ग आहे बरं का याचं एकक का लिहू तिथं.
बारा.
हा चला मग दोन गुणिले हा आठ आणि सहा, आठ आणि सहा चौदा आणि बारा, चौदा आणि दोन सोळा, सोळा आणि दहा सव्वीस, चौदा आणि बारा सव्वीस. चला मग दोन गुणिले सव्वीस सेंटीमीटरचा वर्ग.
वर्ग.
मग चला परत सव्वीस ची दुप्पट बावन्न सेंटीमीटरचा वर्ग. हे काय असणार आहे आपलं पृष्ठफळ असणार आहे. चार सेंटीमीटर लांबी, दोन सेंटीमीटर रुंदी व तीन सेंटीमीटर उंची असणाऱ्या इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळ आपलं असणार आहे बावन्न सेंटीमीटरचा वर्ग. बावन्न सेंटीमीटरचा वर्ग. हे लक्षात आलं? हे लक्षात आलं? ठीक. आता या ठिकाणी घनाचं काय आपल्याला इष्टिका चितीचं काय पाहायचंय? घनफळ. मग इष्टिका चितीचे घनफळ बरोबर इष्टिका चितीचे घनफळ बरोबर आपल्याकडे सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. ठीक आहे, म्हणजे त्याला एल गुणिले बी गुणिले एच सुद्धा आपण म्हणू शकतो. मग चला काढा घनफळ बरोबर. हा चला लांबी किती आहे आपली? चार सेंटीमीटर. एकक लिहितो इथं तरी आता. हा रुंदी किती आहे?
दोन सेंटीमीटर.
दोन सेंटीमीटर. आणि उंची किती आहे?
तीन सेंटीमीटर.
तीन सेंटीमीटर.
सेंटीमीटर.
आता थोडं डिटेल मध्ये सोडवू अजून, कारण आम्हाला येत नाही ना, आम्ही कधी वर्ग म्हणतो कधी घन म्हणतो. चला हा चार आणि दोन चा गुणाकार करा. चार दोन्ही सेंटीमीटर सेंटीमीटरचा गुणाकार
आठ. सेंटीमीटरचा
गुणिले तीन सेंटीमीटर. चला, हा आठ त्रिक आठ त्रिक चोवीस.
चोवीस. चोवीस.
परंतु हे सेंटीमीटरचा वर्ग आहे आणि हा सेंटीमीटर आहे, याचा जर गुणाकार करताना काय येईल गुणाकार?
सेंटीमीटरचा घन.
सेंटीमीटरचा घन. आपण घातांकाचा एक नियम बघितला होता, एचा एम वा घात गुणिले एचा एन वा घात. लक्षात आलं? जर घातांकाच्या या नियमामध्ये घातांकाचा जर गुणाकार असेल तर खालचा जो काही त्यांचा पाया आहे घातांकाचा तो समान राहतो आणि वरच्या घातांकाची आपण काय करतो? बेरीज करतो. हा घातांकाचा नियम आपण घातांक या पाठामध्ये बघितला होता, जो की मी मला वाटतं या ठिकाणी सुद्धा लिहिलेला नाही. लिहिला का आपण? ठीक आहे, लिहून काढू एक, त्याचा परत एक चार्ट बनवू. ठीक आहे, हे आपलं टी एल एम म्हणतो आपण याला, टीचिंग लर्निंग मटेरियल. अध्ययन, टीचिंग म्हणजे अध्यापन, लर्निंग म्हणजे अध्ययन, अध्यापन अध्ययन साहित्य, teaching learning material T L M. लक्षात आलं? ह्या घातांकाचा नियम लक्षात आला. मग या ठिकाणी सेंटीमीटरचा काय होणार आहे का?
घन.
घन होणार आहे. म्हणजे एकूण घनफळ आपलं किती येणार आहे या घनाचं? किती येणार आहे?
चोवीस सेंटीमीटरचा घन.
चोवीस सेंटीमीटरचा. सगळ्यांना समजलं?
हो.
सगळ्यांना समजलं? ठीक आहे, सगळ्यांनी आता लिहून घ्या.